लोक काय म्हणतील ह्या विचारामध्येच आज असंख्य लोक जगताय. कुठलीही गोष्ट करायची जर म्हटली, करत असाल तर पहिला विचार मनात येतो, लोक काय म्हणतील. लोक काय म्हणायचं ते म्हणू दे, पण आपण लोकांचाच विचार करत बसायचा का? आज समाजाची मानसिकता ही खूप बदलणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये उद्योग व्यवसाय असेल, त्यामध्ये मानसिकता बदलली पाहिजे. आज आपलं महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, तर यामध्ये आज सगळ्यांची मानसिकता फक्त ज्याला नोकरी आहे, त्यातच गव्हर्नमेंट नोकरी आहे, तो खूप सुखी आहे. पण मला तुम्हाला सांगावेसं वाटतं,
उद्योग व्यवसाय हा केला पाहिजे. व्यवसाय करत करत वाढवत नेला पाहिजे. नोकरीपेक्षाही काही पट आपण पैसा, नाम, फेम सगळ्या गोष्टी कमवू शकतो. चला तर आपण आता आपल्या मक्का मार्केटची अपडेट निलाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
Ahilya agro Manmad, Kaveri, Sonali, DP cross आणि बॉयलर चिक्ससाठी संपर्क करा. योग्य क्वालिटीचे चिक्स योग्य दरामध्ये दिले जातील. अहिल्या ॲग्रो मनमाड.
70, 72, 74, 76, 79, 81, 85, 87, 89.
घरून फोन वडिलांचं ते. गंदादा, अय गंदादा, थोड्या वेळ गेला तीन. हा हा, बोल. हा हा.
केटी 2001 रुपये.
ए थांब, ए भाऊ, तू थोडं थांबून आमचा गोकुळ भाऊ काय कसं करतो काम.
2001 झाला.
50,
2050, 2050, 2050 51 रुपये.
75,
2075, 2075, 76, 2080, 2080 81, 2090, 2090, 2091, 2091, 2100 रुपये, 2100, 2101 रुपये, 21 10, 21 10 रुपये, 21 10 11, 21 20 21, 21 30 31, 21 40 41, 21 41 2, 21 41 42, 21 42 43, 21 44 45, 46, 47, 48, 49, 50, 21 51, 21 52, 21 53, 21 54, 55, 21 56, 57, 21 57 रुपये केटी.
80, 90, 150, 10, 20, 30, 40, 1,
85, 2090 91, 2099 2100 रुपये, 21 1 5 रुपये, 21 10 11, 21 20 21,
90, 99, 1, 10, 20. एक मिनिट भाऊ.
21 22, 23 झाले, 24, 25, काय कोण म्हणले? 25 नाही, तिकडे त्यांचं चालू आहे.
नाही हो, ते माणसं माणसं
25 तिकडे. 25 झाले बोला तुम्हाला. 21 25, 21 25, 21 25 झाले बोलायचं. 21 25 एक दो पाहून घ्या, माल पाहून घ्या. ते गोकुळ 25, 21 25 एक दो मला बोलायचं. 2125 रुपये तीन डबल एस रुपये 2009 एक दो 91 92 2003 94 2100 रुपये, 2101 रुपये, 2101 एक दो, 21 2 रुपये, 2 3 रुपये, 21 4 5 रुपये, 21 6 7 रुपये, 21 8 9 रुपये, 21 10 11, 21 11 12 13 रुपये, 21 14 15, 21 16 17, 21 18 20, 2120 रुपये तीन पिढी प्रतिशत बोलतो का?
20 ती
2050 आले.
एक आता लगेच देऊन टाकू.
2050 एक दो, 2050 रुपये 51 आले. 2051 एक दो, 2051 रुपये, 2051 रुपये तीन पिटी 58 60 रुपये, 2061 62 64, 2005 66 रुपये, 70, 2071 72 बोल राहिले ते 2072 आले.
72 72
2072 एक दो, 2073 74, 2074 आले.
74. हॅलो.
हा 2075, 2075 एक दो.
अरे डबल
काय करायचं? हाकीवर माल देऊन टाका. 2075 रुपये, 2075 ओबीटी 2100 तर बोला 2100 रुपये, 2100, 2101 रुपये, 2101 झाला.
2100 का? 10 20 25 30
21 10, 21 10 11, 21 20 21, 21 25 26, 21 30 31, 21 31 एक दो, 21 31 50, 21 50 51 रुपये, 21 51 एक दो 52, 21 52 53, 21 70 71, 21 75 76, 21 80 81, 85, 21 85 80, 21 87 88, 21 89, 21 89, 21 89 एक दो, 2190 रुपये आले.
50 60 70 75 80 85 87 89 90 माझे.
इकडे आले 90, 2190 एक दो, 2190 रुपये तीन केटे.